ए, काय खेळायले रे? हा, उड्या मारायले? काऊन उड्या मारायले तुम्ही? हा, थांबा थांबा, आता मार खाता तुम्ही. हा, पळा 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 पळा. ए डुबरे, काय खेळायली का? हा, काय खेळायली? हा, उड्या मारायली. ए ईश्वरी, इशू, ए इशू.
मैं तो गड्ढे में गिर गया.
इशू.
मैं भी गिर गया, मैं भी गिर गया, मैं भी उधर पड़ गया.
ए ए बाई.
टुंगडुंग.
ऐक ना, मी काय म्हणालो ऐक ना. इशू.
काय?
तुम्हाला बोल ना. हां, खड्यात पाडेली आणि तुम्हाला बोला ना झाली. इकडे बघ ना. हे आरुष, इकडे बघ ना.
खड्ड्यात पडलोय.
खड्ड्यात पडला आणि काय खेळतोय रे?
उड्या मारितो.
उड्या मारितोय?
हा.
कशा उड्या मारतोय?
टुनुक टुनुक.
टुन्नुक टुन्नुक.
पडत.
चला चला, इथं बसा, इथं बसा.
टुनुक.
हां, अभ्यास सांगा. हां, इथं बसा. कोमल, बस खाली, खाली बस.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, एक दोन म्हणा बरं.
एक.
म्हणा.
एक, दोन, तीन, चार, पाच, एक.
हां, म्हणा, पहिल्यापासून म्हणा.
दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 23, 23. एक, एक कोण म्हणा? हा, एक, एक. ते काय घेतलं? हा घेतला भैया. एक, दोन, तीन, चार, पाच, 6, 7, 8, 9, 10, 11. मी जिंकले, तू हरला. आता बघ मी कसं करतो. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. चार.
आठ. ए बाई, इशू, ए इशू, एक दोन म्हण ना.
एक, दोन, एक, सात,
हा, म्हण की एक दोन तीन म्हण. एक दोन म्हणून दाखव, चल.
एक.
ए इशू.
दोन.
म्हणून दाखव ना एक दोन.
तीन, चार.